डेली खाते हैं, तो एक दिन सोचा कि आपको भी दिखा दूं मैं इसकी.
तर चला, टेस्ट करून दाखवल पिलू. तर नवीन रेसिपी आहे आपल्या चॅनलवर, हा नवीन रेसिपी आहे.
बहुत टेस्टी है और चटपटा है.
नमस्कार सर्वांना. आजची रेसिपी नक्की बघा. बिना ऑइलची आणि बिना फोडणी देता आपली ही रेसिपी आहे बटाटूची, एकदम सिम्पल. आणि माझ्या चॅनलवर ही कधीच मी रेसिपी टाकली नव्हती, एवढी टेस्टी आहे, नक्की बघा. तर हे तीन बटाटे आहेत, आपण घेतलेले आहेत. ह्यांना भाजायचं आता कसं आणि कुठे ते दाखवते. आणि भाजल्यानंतरच छान लागतं बरं का, टेस्ट पण येते. उकडून घेतलं तरी एवढं खास लागत नाही, पण उकडून पण आपण घेऊ शकतो बटाट्याला. शकता, हे आहे हीटर माझा. तर मी हीटरवर, कारण आता बटाटा आपण ह्याच्यावर पकवून घेतलं ना भाजून, तर पाणी नाही टपकू शकत. आणि टमॅटोला पण भाजून घ्यायचं, पण आपल्या चुलीवर तिकडं, ठीक आहे. चूल असली तर इस्तो असला आपण त्यात म्हणजे ना चुलीमध्ये आपण फेकून ह्याला भाजून घेऊ शकतो, पण ह्याच्यावर भाजला की पाणी टपकतं. त्यासाठी बघा, आता मी बटाट्याला तिन्ही पण हे असे भाजून घेतलेत असे ठेवून, ठीक आहे. जे बघा तुम्ही शकता, हे असे ठेवून मी असे भाजून ठेवले, भाजून घेतलेत हीटरवर ठेवून. बघितलं का किती छान ते तिन्ही पण बटाटं हा भाजून हे झालेलं आहे, सोलून घेऊया. आणि हा पण भाजून रेडी आहे. तर हे थोडा इनकम्प्लीट आहे भाजण्यात, म्हणजे पकला नाही एवढा. तर आता आपण काय काय ॲड करणार आहे बघा. एवढी कोथिंबीर घेतली, दोन टमॅटो घेतले, दोन कांदे छोटे छोटे आहेत, एकदम छोटे आहेत, त्यामुळे दोन घेतले. एक कांदा घेतला तरी चालेल, मोठा टमॅटो एक असला तरी चालेल. आणि चार आपण हे घेतलेत हिरव्या मिरच्या. ह्यांना बारीक चिरून घ्यायचं आहे सर्वांना. तर हे ना टमॅटो आपल्या घरी चुलीत टाकून ह्याला पण भाजून घ्यायचा. एखादा वांग असला ना, तो पण भाजून घ्यायचा, मिरच्याला पण भाजून घ्यायचं. लसूण थोडा एक दोन टाकलं तरी चालेल. मी ह्याच्या आधी बनवले, त्यात लसूण ॲड केलेलं, पण आता मी आज जे बनवते आज त्यामध्ये लसूण ॲड करणार नाही. मुलाने सांगितलं, मम्मी लसूण न टाकता आजचा बनव, असाच बनव चोका, म्हणून त्या म्हणल्यावर मी बिना लसणाचा बनवत आहे. बनवण्यासाठी स्टार्ट करायचं आहे. हे कोथिंबीर बारीक अशी चिरून घेतली आणि चोका हे फेमस आहे, UP बिहारचं ना फेमस आहे. आपल्यात काय म्हणतात हे नक्की सांगा. तर सोलून घेते मी बटाट्याला. आणि कोथिंबीर जशी बारीक चिरून घेतली ना, तशीच कांदा टमॅटोला घ्यायचे आहेत. हे बघू शकता, थंड झालेला आहे बटाटा. आणि आता मी टोमॅटोला भाजावं म्हटलं तर कुठं, मागच्या वेळी मी भाजून केलेलं, पण ह्याच्यावर पाणी सुटलेलं, ठेमठेम एवढं पण सुटत नाही, पण भाजून घेतलेलं खूप चविष्ट लागतं. एक वांगं पण ॲड करून घ्या तुम्ही, एक बार बघा तुम्ही नुसतं किती टेस्ट लागते हे सर्व.
तर हे बघा, खूप सिम्पल आणि जितकं सिम्पल असेल तेवढं जेवण ते चविष्ट असतं. ठीक आहे, तर चला, असेच मी सगळे बटाटे सोलून घेते. तर चोखा बनवण्यासाठी आपण रेडी झालेलो आहे. स्वच्छ मी बटाट्याला सोलून घेतलेला आहे. कोथिंबीर अशी चिरून, टमॅटो, हा टमॅटो दोन, कांदे छोटे छोटे दोन आणि आपला हा चार हिरवी मिरची मी कटिंग करून घेतलेला आहे. मी पॅन घेतलेला आहे, कढाई या कुठलंही स्टीलचं भांडं घेतलं कसलंही चालेल. तर इथं ऑइलची किटली घेतलेली आहे आणि मीठ घेतलेलं आहे. खायसाठी अजून मी बटाटा ठेवून घेतलेला आहे, कारण आता दिवसच असे आहेत, बटाटा आता टेस्टी म्हणजे चविष्ट असतात. तर चला, आता सगळे हे असे हे बटाटे ठेवून घेऊ आणि त्यात थोडंसं आपण मीठ, हे बघा, मीठ चवीला हवे तेवढे, हे असं एवढं मीठ आणि थोडं परत ना ऑइल ॲड करू. हे बघा, आजा ना थोडासा. हे बघा, ह्याच्यातच मी सर्व ॲड करून घेते, सगळ्या जेवढ्या भाज्या आहेत आपल्या तशा. कोथिंबीर परत करते आणि हा बटाट्याला किसून घेतला तरी चालेल, नाहीतर असा बारीक. हात स्वच्छ धुतलेला आहे आणि असंच मी बघितलेलं आहे. ही खूप फेमस चोखा UP बिहाराचा आहे. खूप म्हणजे खूप इतकं खातात, मी काय सांगू तुम्हाला, सांगू शकत नाही इतके. आणि मी परत बनवलं बरं का, एकीनं दिलं होतं मला जेव्हा मी प्रेग्नेंट होती मुलीच्या वेळी, त्यावेळी, हे 11 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. तेव्हा तेव्हा मी पाहिलं होतं, तेव्हा खूप टेस्टी. खिसणी आणली तरी चालेल, खिसणीवर खिसून घेतलं तरी चालेल तुम्ही बटाटा आणि ह्याच्यामध्ये आचेत भाजून घेतला तरी चालेल. गॅसवर, आजकाल गॅसवर खूप बिमारी या लागलेत, म्हणून गॅसवर भाजायचा नाही. तर चला, अशी बटाट्याला सगळेच मी अशी हे करून घेते मिक्स. मुलगी आली, काय कामं करू लागल तर पळून एक ह्यातला अर्धा बटाटा घेऊन पळाली. तर बघा, गरम ऑइल करून घ्या या काही पण ते सरसो वापरतात आपण. आता मी सूर्यफूल या शेंगदाण्याचं या कुठलेही असं रिफाईंड बनवून वापरू शकता. तूप पण वापरलं की थंड असताना मोसम, त्यामुळं थंड घट्ट होऊन जातं तूप, म्हणून मी सूर्यफूलचं वापरत आहे. थोडंसंच ऑइल टाकलेलं आहे, ॲड केलेलं आहे, मीठ वगैरे सगळं झालेलं आहे ॲड करून तुमच्या पुढे समोरच. तर चला, तर आता कोथिंबीर जेवढी होती तेवढी पण ॲड केली. तर आपला बनवून आता रेडीच आहे <clears throat> चोखा, <laughs> आलू चोखा आहे. ठीक आहे, तर ह्याला आलू चोखा म्हणतात. तुम्ही सर्च पण मारून बघू शकता यूट्यूबवर, खूप फेमस आहे. आणि या खायला रेडी झालेला आहे. जसं की आता आपण चटणी नाही वे भाजी भात बीत बनवून खातो तसे, तर खूप टेस्टी. डाळ भात ही खाताना नाही वे आपण घेत लोणचं वगैरे वश, तसंच घ्यायचं आहे. तर बनवून रेडी आहे, मी कटोऱ्यात काढून घेते. तर बनला आहे बघा असा. तर बघा, मी काढून ठेवत आहे.
वाव, किती वास पुऱ्या घरातनं घुमतोय बघा. इतका म्हणजे सिम्पल, जे पुढे आपण सिम्पल खाई शरीराला पण चांगलं असतं आणि टेस्ट पण चांगली असते. आपण जेवढे मसाले वापरेल तेवढं शरीरासाठी हानिकारक आणि स्वतःसाठी ह्याला सुद्धा बनवायला वेळ जाणार आणि चांगलंच नसतं. काय म्हणते, काय बघा काय.
हेलो, नमस्ते सबको.
नवीन रेसिपी आपली.
तो हम पहले चम्मच लेके यहाँ पे पास में बैठे थे, तो मैं इसे ना टेस्ट करके बताती हूँ.
हा? मेरे हा.
सॉरी सॉरी, डेली खाते हैं, तो एक दिन सोचा कि आपको भी दिखा दूँ मैं इसकी
तर चला, टेस्ट करून दाखवल पिलू. तर नवीन रेसिपी आहे, सगळीच बनवतात, मी म्हणते माझ्या चॅनलवर हा नवीन रेसिपी आहे.
बहुत टेस्टी है और चटपटा है.
चटपटा. हा, त्याला तिखट लागलं. चला तर तुम्ही पण बनवून खावा आलू चोक्का. ठीक आहे, बाय बाय. कशी वाटली आणि नक्कीच बनवून कमेंटमध्ये सांगा. ठीक आहे, धन्यवाद.
ती कसं
ती कसा बघा, ती कसा तिला तिका लागला.